मित्रांनो, रामकृष्ण हरी. आपल्याला आज एका अशा विषयावरती बोलायचं आहे. मुंबई महानगरपालिकेच्या रणांगणामध्ये <clears throat> सध्या जे नवीन अध्याय लिहिला जातोय, काल दोन ठाकरे बंधू गरजले बरसले, ते काही असो, पण त्यांनी फोकस हा अदानीकडे केला. आता आपल्याला आज या विषयावरती बोलायचं नाही मित्रांनो. आज आपण एक असा महत्त्वाचा विषय आणलो, ज्यांच्या जीवावरती हे उड्या मारतात ना, त्यांनीच यांना घरचा रस्ता दाखवलाय. उद्धव ठाकरेंनी मुस्लिम महापौरांची जर घोषणा नाही केली तर मुस्लिमांनी उबाठाला मतदान करायचं नाही असा ठराव यांनी पास केलाय मित्रांनो. आणि मुसलमानांनी ठराव घेतलाय की ठाकरेंना मतदान करायचं नाही. आता मतदान कोणाला करायचंय, काय करायचंय, नेमकं घडलंय काय यामध्ये, आपल्याला याचाच अर्थ या व्हिडिओतून मित्रांनो पाहायचा आहे. सर्वांना विनंती आहे, व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. आता हिरव्या मतासाठी ज्यांनी हिंदुत्व सोडलं, फक्त एक क्षणभंगूर आम्ही एक पुरोगामित्ववादी लोक आहोत, एक खोटा व्हावा, हे सगळे काही स्क्रिप्ट आहे ना, हे पूर्ण स्क्रिप्ट लिहिली गेली मित्रांनो. हे सगळे स्क्रिप्ट हे काकांच्या लेखणीतून लिहिले गेले. ठाकरेंना मीडियामध्ये हिरो बनवून, उद्धव साहेबांना एक मुस्लिमाचे मसीहा बनवून या ठिकाणी ठाकरेंचा गेम हा काकांनी केलाय. हे अजूनही उबाठांना किंवा ठाकरे साहेबांना कळलं नाही, हे मोठी शोकांतिका आहे. आता ह्या लोकांनी हिंदुत्व खुट्टीला बांधलं कारण यांना हिरवे मतं अगदी प्रिय झाले होते. म्हणजे जे बाळासाहेब ठाकरे हे आपल्या सभेतून माझ्या हिंदू बंधू भगिनींनो म्हणायचे, उद्धव साहेब सुद्धा काही दिवसापूर्वी भाजपमध्ये असेपर्यंत माझ्या हिंदू बंधू भगिनींनो म्हणायचे, पण ते आत्ता माझ्या मतदार बंधू भगिनींनो म्हणतात. हा जो प्रवास झालाय हा प्रवासच मुळात स्क्रिप्टेड आहे, काकांच्या लेखणीतून लिहिलेली ती स्क्रिप्ट होते. आता हे सगळं काय झालं, पण प्रथमतः यांनी देवी देवतावरती टीका केली, गीतेवर टीका केली, राम मंदिरावरती टीका केली आणि असं टीकास्त्र सोडून ते ताईत बनून गेले मुस्लिम मतांचा. आता एकमेव जे काही मुस्लिम मतं आहेत, हे मुस्लिम मतं मिळतात कसं तुम्हाला हे शेवटी शेवटी कळून जाईल. पण बाळासाहेब ठाकरेंचं जे काही नाव होतं, त्याची काही इमेज होती, एक बाळासाहेब ठाकरे म्हटलं की हिंदुत्व हा शब्द महाराष्ट्रामध्ये जसा रूढ झाला होता. पण या ठिकाणी उद्धव ठाकरेंनी बाळासाहेबांचं नाव घातलंय का, किंवा बाळासाहेबांचं जे हिंदुत्व आहे यांनी खुंटीला बांधलंय का? याच विचारामध्ये सगळे वडापाव सैनिक हे गुंतलेले आहेत. काही निष्ठावंत म्हणतात, काय म्हणतात, आपल्याला या विषयावरती बोलायचं नाही, आपला थोडा विषय थोडा वेगळा आहे. बघा, एक तुम्ही एक न्यूज बघितली असेल काही दिवसापूर्वी, ठाकरेंच्या खासदारांनी मुंबईमध्ये वक्फ बिलाच्या बाबतीमध्ये काहीच नाही बोललं होतं, तटस्थ राहिले होते, म्हणून मातोश्रीवरती एक मोर्चा आला होता आणि उद्धव ठाकरे मुर्दाबाद, गद्दार अशा घोषणा देऊन त्यावेळेस लोकांनी दाखवलं होतं की तुला आम्ही मतदान केलंय लोकसभेला, तुला आमचे प्रॉब्लेम, आमच्यासाठी तुला आवाज उठवावा लागेल. हे एक इशारा होता आणि त्याच इशाऱ्यामुळं वारंवार त्यांना इच्छा असू इच्छा नसू वारंवार हे हिरवे सापांना दूध हे नेहमी त्यांना पाजावं लागत होतं. याची अनेक उदाहरणं. अहो, बाळासाहेब असताना दाऊदची हिंमत होत नव्हती मुंबईमध्ये यायची, पण डायरेक्टली मोर्चा उद्धव साहेबांच्या मातोश्रीवरती येतो. हे यश आहे की अपयश आहे त्यांचा विचार त्यांनीच करावा. आता बघा, मुस्लिम मताची रियालिटी काय, ते नेमकं मतं कोणाला करतात? कारण मुस्लिम समाज हा एकमेव समाज असा आहे त्यांची एक खट्टा मतं हे काँग्रेसला असतात. कारण बॅरिस्टर जिनानं पाकिस्तान मागितला आणि भारतातील काँग्रेसनं भारतामधीलच पाकिस्तान तयार केला, असं अनेक वेळा मी अनेकांच्या वक्तव्यातून ऐकलेलं आहे. मग ही जी रियालिटी आहे मताची, ती रियालिटी अशी आहे की मुस्लिम वोटर हे वोट फक्त काँग्रेसला कळतं आणि त्यानंतर जर ते वोट करत असतील ते म्हणजे जो कुठला पक्ष भाजपला शिव्या देईल, जो कोणता नेता देवी देवतावर टीका करेल, जो कोणी नेता त्यांच्या इशाऱ्यावर नाचेल त्यांनाच यांचे मतं असतात. ह्या गोष्टी उद्धव साहेबांना कळल्या नाहीत का, किंवा कळून सुद्धा न कळल्याचं सोंग घेतलंय, हा सुद्धा त्यातीलच एक महत्त्वाचा प्रश्न मला तरी प्राथमिकपणे वाटतोय. मग आता या ठिकाणी उद्धव साहेबांना लोकसभेला मतं हे त्यांचे होते, कारण अलायन्स हे त्या ठिकाणी काँग्रेससोबत होतं. मग त्यांनी मतं दिलेत, आमचे मतं घेता आणि आमच्या सोबत तुम्ही उभे राहत नाही का, हे दाखवण्यासाठी तो मोर्चा मातोश्रीवरती आला होता, हे विसरून चालणार नाही.
आणि आता जर विधानसभा झाली त्यावेळेस पण अवस्था हेच होती. आता लहान विधानसभा म्हणजेच बी एम सीची निवडणूक आहे, यात आता फतवाच निघाला आहे. आतापर्यंत ठाकरे हे इकडून तिकडून कोलांट्या उड्या खात होते, याचा प्रत्यय त्यांना सुद्धा आलाय. म्हणून त्या ठिकाणी त्यांनी एक नवीन फतवा काढून त्यामध्ये स्पष्टपणे उल्लेख केलेला आहे की उद्धव ठाकरे हे मुस्लिम महापौरांची घोषणा नाही केली तर मुस्लिमांची मतं उद्धव ठाकरेंना तुम्ही करू नका, असं जाहीरपणे त्यांनी वाजवूनच सांगितलंय.
महाराष्ट्र के मुसलमानों से आपके जिम्मेदार चैनल की मारिफत से कहना चाहता हूं कि यदि उद्धव ठाकरे जी किसी मुस्लिम को मेयर का उम्मीदवार घोषित नहीं करते थे करते चुनाव से पहले, तो मुसलमान उनको वोट ना करें। आखिर मुसलमान कब तक तुष्टिकरण की सियासत को अपनाता रहेगा? मुसलमानों को अब इफ्तार पार्टी नहीं, खजूर नहीं, हिस्सेदारी चाहिए।
आता याचा अर्थ काय, या दोन दिवसामध्ये जर महापौरांचा चेहरा हा मुस्लिम नसेल तर या ठिकाणी एकही मुसलमान मत हे उबाठाला करणार नाही, हे तुम्ही लिहून घ्या आताच. कारण काय, कारण हक्काचा काँग्रेस पक्ष हा वेगळी निवडणूक लढवतोय सोबत वंचितला घेऊन, आणि ऑप्शनमध्ये उद्धव ठाकरे आहेत, हे त्यांनी लक्षामध्ये ठेवायला पाहिजे. आता विषय येतो मुंबईतील मराठी मतं, उत्तर भारतीय मतं, याचं गणित खूप वेगळं आहे मित्रांनो. आता मराठी मतं आहेत, त्या मराठी मतामध्ये सुद्धा वाटेकरी आहेतच की, काँग्रेस आहेच, शिंदेसेना आहेच आणि भाजपसुद्धा आहेच. आता जे काही निर्णायक मतं आहेत ते निर्णायक मतं ही मुसलमानांची आणि उत्तर भारतीयांची, हे या ठिकाणी आपल्याला मान्य करावंच लागेल. पण उद्धव ठाकरेच्या ज्या राजकारणाचा सध्या जो काही अस्त होत आहे किंवा शेवट होत आहे असं आपण म्हणूया, तो कसा होतोय, कसं कोण करतंय, तुम्हाला मी वेगळं सांगायची गरज नाही. की नेमकं त्यांना खिंडीमध्ये गाठलंय कोणी, काकाने गाठले. आणि काकाने बरोबर पुतण्याला घेऊन ज्या ठिकाणी त्यांना ज्या मनपा पाहिजे ते त्या लढत आहेत. पुण्याची चिंचवडची असेल. आता मुंबईचा विषय होता, फक्त दाखवायचं आहे तुमच्यासोबत मी आहे, मी आहे, फक्त एवढंच काम या ठिकाणी राहिलेलं आहे. आता जे मला तुम्हाला सांगायचं होतं ते म्हणजे की मुस्लिम मतांसाठी किंवा हिरव्या हिंदुत्वासाठी ज्यांनी दोन हजार एकोणीसला गद्दारी केली होती, जे काही झालं त्यानंतर जे आता आहे हा सगळा प्रवास आज या टोकाला येऊन बसलाय की जर मुसलमान जर महापौर घोषित नाही केला किंवा नाव घोषित नाही केलं तर एकही मतदान पडणार नाही. याला नेमकं काय म्हणावं? तुमचं एकूण या प्रकरणावरती मत काय नक्कीच व्यक्त व्हायला मित्रांनो विसरू नका. व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. नमस्कार, रामकृष्ण हरी.